तर शुभ सकाळ मित्रांनो आणि मंडळींनो. तर स्वागत आहे तुमचं दिवस 13मध्ये. तर बघूया झालेली दिवसाची सुरुवात. मला लागले भूक, बघू नाश्त्याला काय आता बायको येते ते घेऊ आपण. काय ना नाश्ता नाश्ता भूक लागले काय करू बोलते. तर बघू काहीतरी बनवू खाऊ. तर बघूया कसं काय. शिव पण आज पण घरीच आहे, तर आता आता भेटायचं आहे त्याला, स्कूलला सोडायचं आहे. बघू संध्याकाळचं पण काय नियोजन अजून काय झालेलं नाही फायनल पार्टीचं. दिवसभरात झालं तर बघू, नंतर जायचं आपल्याला शिवला सोडून ऑफिस. भेटतो ते.
A few hours later.
तर ऑफिसवरून आलोय घरी, ऑफिसवरून घरी आलोय आणि हा बघा कोण आहे, लगेच मोबाईल घ्यायला येतो, लगेच मोबाईल घ्यायला. थांब ना, आपण आई काय बनवते दाखवूया. चल इकडे इकडे दाखवूया, इकडे चल. हा बघ, त्याला नुसतं असं मोबाईल पाहिजे इकडे तर इडे इडू. थांब जरा, चल आई काय बनवते ते दाखवू आपण. चल इकडे उचलून घेतो ना यार. तर आई बनवते व्हेज वेगी फिंगर्स, इकडे तळे जातात, नंतर आपण मस्त खाऊया. काय बोलतो, आज काय आणलेला नाही खाऊ, आई बनवते आणि मग खाऊ. चलो आम्ही बडीशेप तर होऊ दे तळून, मग दाखवतो वेगीची फिंगर्स आईने दिलेलं. आज तळतोय आम्ही, म्हणजे आता खाणार आहे मस्तपैकी मेयोनीज लावून. आणि नंतर आहे आमच्या गँगची काल झालेल्या अक्षयच्या बड्डेची पार्टी. आज आहे बुवा माझ्या घरी किंवा तिच्या घरी. तर त्याचा ब्लॉग नसेल बघितला तर जाऊन लिंक देतो बघा इथं I बटनवर, तिथंच जाऊन क्लिक करा आणि लगेच जाऊन बघा बड्डे सेलिब्रेशन. तर आता तळू दे मम्मीला, मग आम्ही खाऊ तो आल्यावर आणि खाऊया खाऊया ते आई बनवते तर. आणि नंतर पार्टी. आणि नेमकं बनवायला आणि आमच्या ताईश्री यायला बघा काय टायमिंग आहे, त्याला म्हणतात टायमिंग मॅच करणार. बरोबर खाऊ खायला आलेले आहे मेयोनीज आणि काय गे व्हेज फिंगर्स.
ये रे बाबा, चल.
हा बघ ते खाऊन झाले ना 2 पॅकेट.
तिसरं दिलं ना तुला.
हा बघितलं, लगेच बोलले बघितलं. हा बघा मेयोनीज गोळा करतोय. <laughs> चला खाऊया. बघा झालेले तयार व्हेज फिंगर.
पप्पा चल जाऊया.
हा, गरम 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 आहे बाय. नाही, मी खाणार आहे पहिला. भाई, टेन्शन नको घेणार आपण. तर फायनली पार्टी झाली फिक्स, पार्टी ऑर्डर झाले, पण आता यायची वाट बघतोय. अजून अक्षय, चरण पत्ता नाही. एक आलाय साहेब, घरी बसलाय आणि एक इथं आहेत. तर आधी कालचा ब्लॉग आपल्याला टाकायचा आहे. चरणच्या फोनमध्ये होता, तर चरणकडनं फोन घेऊन आलोय. व्हिडिओ घेतो, एडिट करतो आणि नंतर आपण सर्वजण आलो भेटू. ओदे आम सोदे हे ओदे भाई लोक आले वाय. लगेच खाली हा, खाली मुंडी पाताळ धुंडी अबा हसतो. आणि फायनली मग फुल केली चार्जिंग मी.
चार्जिंग लावली का बोलतो काय माहिती काय, दिवसभर मोबाईल नाही बघितला, खरं नाही बघितलाय.
चार्जिंग उतरून मी फुल केले, कारण की माझे व्हिडिओचे क्लिप्स होते याच्यात मोबाईल, मी फुल केली चार्जिंग.
अरे नाही बघितला. ते मरू दे, मी त्याचा मोबाईल घेऊन व्हॉट्सअपचे मेसेज सीन करत होतो. हे हे बघ, हे बघ.
अच्छा अच्छा अच्छा, समजलं. म्हणजे <laughs> मेसेज रीड कर. मेसेज कोणी रीड केले मग?
मला काय
पॉइंट आहे की नाही बाबा?
शेरुनी शेरुनी.
शेरूच्या चॅनल जाऊन फॉलो करा भाई. इंस्टाला हे आहे त्याचं पेज आहे.
शेरू
हा मग
शेरू.
व्हिडिओ तर काय नाही.
टाकायचे रे, टाकायचे
शेरू.
पण शेरू.
टाकायचे.
आधी स्वतःची टाक.
टाकायला स्टार्ट केलं मग.
कधी?
काय बघितलं नाही?
नाही बघितलं, यांनी पण नाही बघितलं. कुठे आहे सांग, चॅनलचं नाव सांग.
मग बघा. चरण चॅक्सरन.
हम्म.
अरे चॅक्सरन आहे बाबा, टाक ना खाली.
शेरू वरनं चॅक्सरन.
लिंक देतो, चल लिंक देतो.
हा.
शेरू वरनं चॅक्सरन.
चरण शेर असं टाक ना, चरण शेरू, चरण शेरू.
चरण शेरू.
चरण.
चरण शेरू.
अच्छा, असं बोलतोय.
मंडळी आलेले आहे आणि आमचं जेवण पण आले तिथं कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात आहे.
येस.
दिसेलच नंतर, दिसेलच नंतर कोण कसं खातं. हा हा हा, हो वास.
हा येतोय.
शेरू शेरू आला, शेरू आला, शेरू आला. तर चला जेवूया.
जेवूया जेवूया.
जेऊया.
चला मित्रांनो, आता आपण पार्टीला सुरुवात करूया. भुकेलेले चेहरे बघूया.
मला तर
बाई तिकडे पाणी आहे. चले चरण आण ना भाई, आला इथं लेट, रिप्लाय पण देत नाही. आणि चल हा, बाय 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 बाय. तगडा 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 सीन आहे. आपटू नको भाई. चल अजून पिशवी असेल बघ.
बाई, माझी चिकन चिल्ली फुटायची.
पिशवी आहे का बघ अजून.
चिकन चिल्ली मागली.
झाले ना, तीनच आहे. साधा आहे, सिंपल राईस.
तीनच पिशवी आहे?
तीनच आहे.
ठीक आहे, चल अक्षय ये इकडे.
हो.
या जिमची ऑर्डर.
चला चला चला, हा जिमची वॉटर, चला.
जिमची ऑर्डर.
हा मग.
ये इथं.
ए, व्हेज वाले मुलीत बसा.
इथे व्हेजवाले मुरी बस आहे
बाई, जेवायला वाटायचं.
इथे. चला आता ओपनिंग करूया. थांबता ह्याच्यात काय व्हेज व्हेज आहे का? व्हेज आहे, व्हेज आहे.
व्हेज आहे, व्हेज आहे, व्हेज आहे भाई, हे व्हेज आहे.
हा, पाहिजे किती जागा घेतली रे तू?
चला
चरणी आत टाक ना.
पहिले डिशा घ्या भाई, डिशा घ्या भाई.
अरे यार चरण, तिथली प्लेट आण, तिथं वरती प्लेट एक घ्या.
प्लेट घे ना, सगळ्यांना दे ना भाई, काय असं करतोय?
नाही तिथे.
हा मग बॉटल आण.
ए मला इस्त्रीवाली दे.
काय पाहिजे तुला आता?
ओके.
आणि ते बघ, तिथे प्लेटवर एक प्लेट बॉटल आहे, एक आहे, चमचे.
भाई, जिम वाल्यांना स्टीलच्या प्लेट लागतात.
तू हे आणलं तुझ्यासाठी
स्वभाव.
आजकालची वेगळी आहेत भाई.
बाबा. नका.
हे कोणी आणले ते?
राईस वगैरे टाकू ना.
कोण आहे रे?
कोण आहे? हा.
बापूस.
कोण नाही, कोण नाही. ठीक आहे, तुला प्लेट.
ते ठेव आपण.
तो त्यांनी स्वतःला घेतली प्लेट.
भात वगैरे काढू द्या.
अरे याच्यासाठी येते, माझ्यासाठी नाही.
हा चल. थांब रे, थांब थांब. इसमें भी एक व्हेज आहे.
चायनीज वाले पण,
थांबा, आधी आम्ही आयटम बघतो काय काय कुठं काय काय. अरे हे व्हेज वाले इकडे दोघं जण आहेत.
चला अनबॉक्सिंग करा.
चायनीज वाले पण
काही सगळ्यांना इकडे चिकन चिल्ली, लॉलीपॉप, शेव, हा बघा कांदा. इकडे कोण आहे रे? पनीर, पनीर कसं आहे भाई पनीर?
भाकरी.
मस्त आहे.
काय बोलतो? ठीक आहे, चल भावा, तुझं काय पनीर कसं आहे?
अभी टेस्ट नहीं किया, करने काय करू ना.
मग काय खात होता आतापर्यंत?
नाही खाल्ला.
अरे डेंजर आहे, चटणी खातोय.
चटणी चटणी.
वा वा वा.
बाथरूम जवळ आहे ना.
<laughs> अरे चलताय रे भाई, कॉमेडी आहे भाई.
कट कर.
का का हा.
ठेव कुठे?
हम्म.
मस्त आहे, मस्त.
दुसरा घे, दुसरा घे, नवीन वाला घे. अरे नवीन वाला घे ना, नवीन वाला घे ना भाई, नवीन वाला घे.
आपला आडू खाल्ला.
<laughs> Chess chess Chess.
chess.
हम्म हम्म हम्म.
थोडा कोबी खाऊ.
बा बोल काहीतरी, तू असं बसतो शांत, चांगलं नाही वाटत. बोल थोडं, बोल दोन शब्द.
तब्येत बरी नाही.
हम्म.
याला अंगाला लाव रे.
<laughs> होणार होणार, बरा होणार बघ, मैफिल आली तुझ्यासाठी.
तू एक लेग पीस का फक्त?
उद्या धावत जाशील ऑफिसला.
नाही झालं तू.
जेवणानंतर अचानक भयानक प्लॅनिंग झाली ती आईस्क्रीमची, आणि चरण भाऊ रिप्लाय न दिल्यामुळे एकटेच चालत गेलेत आणि आईस्क्रीम जाऊन घालून घेऊन आलेत.
आईस्क्रीम. मला वॉकिंग आला.
हा, याच्याकडे कोणाकडे स्पेशल आहे भाई, जास्त पैशाचं कॉन्ट्रीब्युशन आहे वाटतं याचं. हा, हे बघा. आणि भावाला नकोय, कारण की भाव आहे आपला थोडासा आजारी, तो बघा खूप.
अरे पीती.
काय म्हणजे ऍडमिट झालं ते माहिती मला.
याला वाटलं की पार्टी देतोय अक्षय हो.
काय बोलतो? कसं काय?
इथं कॉन्ट्रो आहे आणि सकाळपासून काय डिस्कशन ग्रुप मध्ये बघतोयच. त्याचं रिएक्शन बघा.
नाही, उद्या उद्या जाऊया उद्या.
कॉन्ट्रो बघून.
सुजल बोलला, आजच बोलला.
अरे काय मग, काय चाललंय, काय चर्चा?
काय?
चर्चा काय चालू होती काय?
यांची चर्चा काय होती माहितीये काय?
हा, मी आणि सुजल बोललो ना, उद्या जाऊया.
तुम्हाला किती?
फोन करणार होतो.
350.
चालेल चालेल, संध्याकाळी ना?
तुझे जास्त आहे.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे, मी करतो, मेसेज करतो तुला.
भट्टे मारून पार्टी येतोय.
300 पावलं.
समोसा खाल्ला तरी काल बोलतोय पटीची पार्टी दे.
काय म्हणणं आहे तुला? तुझं बोल.
काहीच म्हणत नाही बाबा.
नाही नाही, खरं मला वाटलं पार्टी देतोय पण आणि याचा बर्थडे कधी
कुठं आपला विषय झाला? हे मानव विषय नाही झाला आपला.
माझं झालं बाबा.
झाला?
तू तिघांचं झालं.
तिथेच झाला अक्षयची इथे.
मी नव्हता ऐकलं, खरं मी नव्हता ऐकलं.
निघतानाच.
हा आता देतोय तुम्हाला पैसे.
आपण तिथे
थोडी मिसअंडरस्टँडिंग झाली. आता पैसे काय हात देणार रे?
करतोय ना काय, जरा थांब ना. तर मित्रांनो आणि मंडळींनो, एक मित्र इकडे आहे.
हम्म?
तर
झालं का बघा ते?
चालू आहे, चालू आहे, चालू
ए भाई, जोक नको करू, चालू आहे. तर झालेली पार्टी सक्सेस. ग्रुपवर रिप्लाय न देणारा, ग्रुपवर आम्हीच बोलणार आहे. घाबरला घाबरला घाबरला.
डर है 40 रुपये का.
सबसे लास्ट वाला पीस रहता.
लेक्स मारले ना.
भाऊ,
तर हेच आहे त्यामुळे
ऐक ना, पूर्ण कोण खा, पण तो लाता थोडूसा भाग आहे ना,
तुम्हाला
तो तोच मेन असतो.
तो IMP.
तुझ्याकडे फक्त.
हळूहळू खा आणि लातचा भाग मला दे.
तर आपला दिवस 13 संपलेला आहे. अगो अगो.
बोल बोल तू आणि एंडिंग घे, टाइम जातोय.
तर एक काम तुझं घेतो मी.
अरे आडवा पडला जरा पण घे.
नको नको नको.
तर नको, तर तो त्याला बरं नाही. तर कसा वाटला हा आजचा दिवस कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी
सबस्क्राईब करा.
बोल ना. हा, जास्त खाल्लेस ते बोल ना. तर तू पण बोल थोडस रे. सबस्क्राईब. हा, बस, हा, बस. तर भेटू उद्या.
नवीन ब्लॉग मध्ये काहीतरी नवीन घेऊन.
हा. भेटू उद्या. हा, काहीतरी नवीन घेऊन भेटू रे. हा daily vlog आहे, ते नवीन काय नसतं.
काय.
ते असं फालतू जोक करत राहतील. तर चला, काळजी घ्या. शुभरात्री. बाय.